पौर्णिमानगर हनुमान मंदिर येथे टीन शेड उभारणार आमदार बालाजी कल्याणकर यांचे आश्वासन आज या पौर्णिमानगर येथे गणपती बापाच्या आरती माझ्या हस्ते आयोजित केली त्याच्या निमित्ताने सर्व माता भगिनी ज्येष्ठ मंडळी आज आरतीचा कार्यक्रम आयोजित केला खरंच या यांचे सगळ्याचं कौतुक करतो छोट्या खाणी गणपती बापाला म्हणजे त्यानिमित्ताने आज आरतीचा कार्यक्रम आयोजित केला सगळ्यांनी त्यानिमित्ताने सर्वांना मी आज शुभेच्छा देतो आमचे मित्र सगळे ज्येष्ठ मंडळी यांनी ते सभागृहाचं मागचे वर्ष दाखल तर मला आणि त्याचं सगळ्याची विनंती आहे की मागणी आहे की बघा त्याला एक सभागृह जर केलं शेड तीन शेड जशी यांनी आपण हनुमानगडे ते स्वामी समर्थ मंदिर असे बऱ्याच ठिकाणी सभागृह आपण हे केलेले तयार झालेले आहेत आणि काम चालू आहे काही ठिकाणी आणि काही याच्या लास्ट कामात मा, आ, काम चालू असल्यामुळं सगळ्यांनी ते शेड पाहून काही ठिकाणचं इथंसुद्धा पौर्णिमानगर येथे हनुमान मंदिराचे इथे शेड करून करून देण्यात यावी अशी मागणी सगळ्यांनी माता भगिनीने केलेली आहे की शंभर टक्के दिवाळीच्या नंतर मी शेड तीन शेड एक चांगलं चांगल्या वास्तवमध्ये इथे उभारण्यात येईल आणि सगळ्यांना सांगतो की इथे चांगले कार्यक्रम आयोजित छोटे मोठे प्रोग्राम होतील या निमित्ताने सांगतो मी एकदा शब्द दिला पूर्ण करतो शब्द देत नाही